आणि यानंतर आपण थेट जाऊयात नरहरी झिरवाळ सध्या बोलताय आता बऱ्याच दिवसापासनं हा विषय वर्षानुवर्ष चालू ते ते आहे आमचं म्हणणंच ते आहे का धनगर समाज आरक्षण मागतात तेही त्याच्यातही श्रीमंत गरीब असे आहेतच त्यांनाही रिझर्वेशन द्यावं आमचं काही दुमत नाही पण आमच्यातच प्रत्येकाला वाटतं का आदिवासीतच आरक्षण पाहिजे असं हाट काही कामाचं नाही असं मला वाटतं आणि म्हणून साठी मध्यंतरी सिंधी समिती नेमली त्यांनी अभ्यास केला नंतर ते सुप्रीम कोर्टात सुद्धा गेले आणि कोर्टात गेल्यानंतर कोर्टानंही ते डिसमिस केलंय पुन्हा नव्यानं जर सुरू झालंय तर माझी एक शासनाला आणि मुख्यमंत्री महोदयांना एक विनंती आहे का जसं त्यांना बोलवलं जातं तर आमच्याशी ते आमचे लागेबंदे आहेत किंवा आमच्या आहेत तर मग आमच्या म्हणायला आम्हाला सुद्धा तिथं बोलवलं पाहिजे असं आमचं मत आहे म्हणून मी पुन्हा मुख्यमंत्री महोदयांना पुढच्या हप्त्यात वगैरे आमच्याही काही ज्या संघटना आहेत समाजासाठी जे काही अगदी पूर्ण आयुष्य ज्यांनी खर्च केलं आहे त्या अशा लोकांना बोलवून त्यांच्याही विचार त्या ठिकाणी मांडण्याचा आमचा प्रयत्न राहील ले ले नाराज आहात एकतर बैठकीला देखील बोलवलेलं नाही नाराज म्हणण्यापेक्षा वाटतं ना माणसाला प्रत्येकाला का, का बाबा आपल्याला जर बोलवलं असतं तर आम्हाला सगळ्यांनाही नसतं बोलवलं तर आमच्या खात्याचे मंत्री आहेत किंवा दोन सिनियर असतील महाराष्ट्रातले त्यांना बोलवलं असतं तरी त्यांचे त्यांचे विचार तिथेच मांडले असते तर हा निर्णय जो काय बा समिती नेमण्याचा तर समिती नेमताना सुद्धा आमच्या लोकांना कुठेतरी विश्वासात घेतलं पाहिजे कारण आता संशयाचं कल्लोळ तयार होईल समिती नेमली परस्पर नेमली तर मग कोण नेमलं काय नेमलं इथून त्याची सुरुवात होईल पण म्हणून आम्ही परत भेटणार साहेबांना आणि पुढच्या काही दिवसात या संदर्भात क्लिअर काढण्याचं सुद्धा जे हालचाली आहे सुरू तुम्ही नेमकं मध्यंतरी सुद्धा काही मुद्द्यांवरती घेतली होती असं राज्याच्या सगळ्या आदिवासी आमदारांना एकत्र करून मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे की तुम्ही एकटे भेटणार नाही सगळ्यांना एकत्र बव ना माझंच माझा तो एक छंद आहे असं म्हणणार नाही पण जेव्हा काही होत असतं तेव्हा योगायोगानं उपाध्यक्ष म्हणून तिथं माझी नियुक्ती झाल्यापासून समाजाचं काहीतरी एक वेगळं नजर माझ्यावरही आहे आणि शासनालाही वाटतं तर शासनही प्रत्येक वेळा मला बोलवतं का जस सगळे हो सोयऱ्याचा जो इश्यू होता त्यावेळेला मला शासनाने बोलवलं होतं मला अपेक्षित होतं का कालसुद्धा काय मी लगेच त्यांना विरोध केला असता असं नाही कारण ही बाब तशी काही निवड निर्णयाची बाब नाही तर ती कायदेशीर घटनेत किंवा धनगड आणि धनगर हे ती जी सूची आहे त्या सूचीत दोन्ही विषय जर धनगर नाहीच धनगड नाहीच स्पेलिंग चुकलं असं काही दावा केला जातो तर मला नाही वाटत का एवढ्या दिवस कोणाच्याच ध्यानात न येणं किंवा जे लिहिणार किंवा जी सूची तयार करणार जी केलेली आहे त्यांना इंग्लिश येत नाही असं म्हणावं लागेल मग कालच्या तुम्हाला काहीच कुठलीच कल्पना नाही हो, कुठलीच हो. कल्पना नाही नसल तर मी स्वतः जाऊन रिक्वेस्ट केली असती का बाबा मला बसू द्या मी बोलणार नाही पाहिजे तर पण काही चाललंय ते तर ऐकण्याचा अधिकार मला आहेच ना पण मग आता सरकारने दोन अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्याचा निर्णय घेतलेला आहे हो, त्याच हा हा त्याचबरोबर काही निर्णय जे आर घेऊन हा संपूर्ण तिढा सोडवण्यासाठी पण सांगितलेला आहे तर यावर आपण काय नाही ह्याच्यावर तेच ना मागच्या म्हणजे हे किती वेळा पुन्हा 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 कारण मागच्या वेळेला हाच विषय आला होता का आदिवासी मध्ये घ्या आम्ही सांगितलं होतं का आम्हाला कुठंच टच न करता त्यांच्यासाठी काय निर्णय घ्यायचा ते शासनाला अधिकार आहेत त्यांनी तो घ्यावा आणि त्या पद्धतीनं आदिवासीच्या धर्तीवर मागच्याच वर्षी सरकारनं शिक्षणाच्या काही सुविधा दिल्या होत्या काही बजेट सुद्धा त्यावेळेला दिलं होतं म्हणजे धर्तीवर सांगितलं तर दिलं होतं आता आमच्यातच पाहिजे हा जो काही हट्टा आहे तो मला तरी योग्य वाटत नाही त्याच्यासाठी कायदेशीर बाबी आहेत आम्ही त्या अभ्यासू आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करू पण म्हणजे विरोध आहे आपला नाही विरोध म्हणजे विरोध म्हणून आम्ही करत नाही फक्त आमच्यात नको कशा आमच्या आहात ते आपण कायदेशीर पटवून दिलं तर पुढचा हुशार करू दियास दियास जर आमच्यात आले सगळे आदिवासी आमदारांनी राजीनामा देऊ अशा पद्धतीची भूमिका घेतलेली होती भूमिका कायम आहे आता आताही राहील आता मी कारण समाज आमदार आम्ही आज आहोत उद्या कोण असेल काय असेल पण शेवटी समाजाच्या हितासाठीच चित्र पाठवलं जातं तर मी लगेचच दोन दिवसात कारण उद्या माझ्या माहितीप्रमाणे उद्या त्या परवा पेसाच्या भरतीत या संदर्भातली सुनावणी आहे ते दोन दिवस गेले का मी लगेच सगळ्या महाराष्ट्रातल्या काही प्रमुखांना बोलवण्याचा प्रयत्न करत आमदारांनाही कारण असं व्हायला नको का बाबा आता सगळ्यांनाच समजल का काल बैठक झाली याचा अर्थ मी सांगायला असं सा नाही तर आता प्रत्येकजण जागी होईल आणि प्रत्येक एकमेकाला कॉन्टॅक्ट करून आणि आपण काहीतरी चर्चा तर केली पाहिजे विरोध कसा करायचा काय करायचा विरोध करायचा का न्याय मागायचा ह्याच्यासाठी <laughs> तर बैठक घेतीलच ना पण सर्व आदिवासी नेते आमदार एकत्र हा म्हणजे मी करणार म्हणजे ते स्वतःच तयार होतील कारण आता ह्या ज्या संघटना आहेत हे अतिशय चांगल्या पद्धतीनं तळागाळात काम करतात त्यांच्या त्यांच्या तर लगेच ध्यानात येईल आणि कोणीतरी त्याचं नेतृत्व करून सगळ्यांना एकत्र करण्याचा प्रयत्न करेल त्यावेळेला आम्ही सगळे बरोबर आहोतच ना एकूणच आरक्षण मिळालं एसटी प्रवर्गातून त्याचा आदिवासी आत्ता जे आरक्षण आहे त्यावर किती फरक पडेल किती असा आहे किती फरक पडेल त्याचा साईड इफेक्ट होईल का त्याचा बेनिफिट होईल ह्याच्यापेक्षा आम्ही जे राज्यात जेवढ्या आहोत त्याच्यात कोणीतरी आमचे चुकून राहिले असते ते आले असते तर चालले असते पण आता हे जर आमच्यात यायला आमचे म्हणून त्यांनी प्रूफ करून द्यावं काय पुढं निर्णय व्हायचा तो होईल पण आमचं मत आहे का आम्ही जे आदिवासी आहोत ते सत्तेचाळीस सत्तेचाळीस आहोत सत्तेचाळीसमधल्या दोन जा, जाती ह्या आता तिथं त्याचा अवशेष किंवा नामशेष झाल्यामुळं पंचेचाळीस आहेत तर त्या पंचेचाळीसच्या पंचे व्यतिरिक्त शेहेचाळीस आम्ही कशी म्हणू कायदेशीर दृष्ट्या त्यांनी कसं यायचं ते यावं एक वेगळा प्रश्न राजकीय आगामी विधानसभा निवडणूक आहेत धनराज महाले आपल्याच पक्षात आपल्याच महायुतीमध्ये आहेत ते सुद्धा तयारी करतायत बंडखोरी कोणाच्या पहिले ते मी एक करणार आहे त्यांना विनंती करणार आहे का बाबा एकतर निवडून येण्यासाठी उभा राहणार असेल तर ठीक नसेल तर माझं तुझं म्हणजे माझं त्यांचं काही वेगळं आहे असं काही नाही आम्ही एकाचे एक आहोत आणि मागच्या वेळेला त्यांनी उमेदवारी केली समोरासमोर केली मला त्याचं काहीच वाटलं नाही पण अपक्ष राहून आणि मला अडचणीत आणण्यासाठी किंवा कोणाला तरी अडचणीत आणण्यासाठी जर करत असतील तर त्यांना मी रिक्वेस्ट करणार आहे उमेदवारी करू कारण आम्ही वरतीही नाहीतरी आमची महायुती आहे आणि इथे आमचं महा लागेबांधे आहेत <laughs> मध्यंतरी आपले पुत्र जयंत पाटील साहेबांना भेटून ते ऐकले तुमची काही चर्चा झाली चर्चा आमची रोजही होत असते आता त्या दिवशी सुद्धा मीच त्याला पाठवलं होतं का बाबा एक नेता आहे माझा नेता आहे तू जाऊन फक्त सत्कार करून ये तो गेला आणि तिथे त्याला थांबवलं मग विचारल्यावर बापासारखा थोडा फारका आहेच ना त्याच्यात गुण आणि गेला संभ्रम तयार झाला आता तो जागेवरच आणि कायमस्वरूपी जागेवरच राहील त्याची काही शंका घेण्याचं कारण उमेदवारी मागितली म्हणजे विनोद करायचा तर मी मुख्यमंत्री व्हायला हो जयंत पाटलांनाच सांगितलं होतं का आता सरकारमध्ये जेव्हा उलटापालटी होईल तेव्हा मी पवार साहेबांना सांगणार आहे का मला मुख्यमंत्री करा हे सभागृहात सांगितलं होतं मी म्हणजे अशा लॉबीत बसल्यावर ते एक स्वभाव आहे तो आमचा काँग्रेसचे आमदार जे आहेत अमित देशमुख ते म्हणाले की शरद पवार गट हा बुजुर्ग पक्ष आहे खुर्दमधून बुजुर्ग मध्ये कधी येता येतं त्यामुळे त्यांनी अजितदादा गटातील आमदारांना सल्ला दिला की खुर्द मध्ये परत नाही असं आहे सल्ला देणारा आहे आम्हालाही देतात अनेकांना सगळे श्रद्धा देतात परंतु एक निष्ठा श्रद्धा घेतलेला निर्णय तो विचारपूर्वकच घेतलेला असतो त्याच्यामुळे तसं काही होणार नाही हे जे आरक्षणाचा मुद्दा आपला पहिला होता तर तो कोर्टामध्ये टिकावा यासाठी सरकार पाऊल उचलणार म्हणजे आपण म्हणतो की एकीकडे आम्ही सर्व आदिवासी नेत्यांना एकत्र करणार दुसरीकडे सरकारची ही तयारी की ते कोर्टात टिकावं याच आधारावर रिझर्वेशन मध्ये फेरबदल करण्याचे अधिकार तसे संसदेला आहेत त्याच्यामुळे कोर्ट हा एक वेगळा पार्ट आहे ती न्यायदेवता आहे परंतु तिथं जाताना शेवटी रिझर्वेशन मध्ये बदल करायचा आहे तर तो बदल हा संसदेतच करावा लागेल तेव्हा टिकणं न टिकणं याचा विषय येणार आहे आगामी विधानसभा निवडणुकांसाठी काँग्रेसकडे जवळपास सोळाशे तेहतीस अर्ज प्राप्त झाले त्यामध्ये महायुतीतील अनेक नेते आमदार जे आहेत ते संपर्कात असल्याची चर्चा सध्या सुरू झाली चर्चेला मी तर चर्चाच म्हणतो माझी सुद्धा काही चर्चा करतात आता तिला चर्चा म्हणायची का माझं खरं मत म्हणायचं <laughs> मलाही म्हणतात मी पवारसाहेबांच्या बरोबरच जाणार आहे no. बरोबर ना ती चर्चा आहे hmm. तर ती मी समक्ष स्वतः सांगतो ना की मी दादा बरोबर दादा बरोबर आहे तर धनगड आणि धनगर एकच असल्याचा शासन निर्णय जारी झालाय आणि त्यावरती आदिवासी समाजानं नाराजी व्यक्त केली आणि त्या संदर्भात नरहरी झिरवाळ भाष्य करत होते एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट